आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. अंगणवाडी ताईंना मिळणार संपकाळातील मानधन, इतर मागण्यासाठी लवकरच बैठक. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. कोरोना महामारीच्या दोन वर्षाच्या काळात थकीत सुट्ट्यांचे समायोजन करून संपकाळातील न दिलेले सव्वीस दिवसाचे मानधन देण्याचा प्रस्ताव तयार केला आहे जाईल, अशी ग्वाही महिला व बालकल्याण विभागाचे उपसचिव ठाकूर यांनी दिल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे निमंत्रक तथा अंगणवाडी कर्मचारी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. उपसचिव ठाकूर यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कृती समितीच्या वतीने एम ए पाटील, शुभा शमीम, सुवर्णा तळेकर, सूर्यमणी गायकवाड, अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात आशा सेविकाप्रमाणे वाढ करण्यासह अन्य मागण्यासाठी आचारसंहिता संपल्यावर महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांच्यासमवेत बैठक लावून तोडगा काढण्यात येईल. सदर भत्त्यात वाढ देण्याबाबत मागणी अगोदरच मान्य केली होती, त्यावर निर्णय घेऊन ग्वाही केली जाईल. नवीन शैक्षणिक धोरणाचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी जास्त जास्त कामं करू नये. नागरी प्रकल्पात टी ए डी ए दिला जा पाहिजे, यासाठी कृती समितीने पत्र द्यावे. आठ किमीपेक्षा अधिक अंतर असल्यास भत्ता दिला जाईल. मदतनीस पदोन्नती दहावी पास उमेदवारांचा विचार केला जाईल. अशा मदतनीसांना डावलले असल्यास अशी प्रकरणे कळावीत, प्रोत्साहन भत्ता नियमानुसार दिला जाईल. पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासन, कृती समिती व सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल, असे ठाकूर यांनी सांगितले. एक रकमी सेवा समाप्ती लाभ, मासिक पेन्शन, ग्रॅज्युटी या लाभामध्ये आय समायोजन न करता स्वतंत्रपणे द्यावा, ही मागणी कृती समितीच्या वतीने करण्यात आली. जूनच्या पहिल्या आठवड्यात शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला मंत्री तटकरे यांच्यासोबत बैठक होण्याची शक्यता असल्याचे गायकवाड यांनी सांगितले.